प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बार्शीटाकळी हद्दीत ग्राम तिवसा येथे अवैध गावठी दारूवर दोन ठिकाणी छापे, अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयाचे दारू नाश. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. बार्शीटाकळी हद्दीतील ग्राम तिवसा बुद्रुक येथे आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंचासक्षम रेड केली असता आरोपी नामे लक्ष्मण काशीराम घासले, वय चौऱ्याहत्तर वर्ष, राहणार तिवसा बुद्रुक, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला याच्या कब्जात अवैधरित्या सडवा मोहमाज दोनशे पंचावन्न लिटर, एकूण किंमत अंदाजे अडोतीस हजार दोनशे पन्नास रुपये व पाच लिटर दारू असा एकूण एकोणचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल नाश करण्यात आला असून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथे कलम पासष्ट ई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. तसेच ग्राम तिवसा बुद्रुक येथील आरोपी नामे धनसिंग अमरसिंग राठोड, वय त्र्याहत्तर वर्ष, राहणार.